चविष्ट अद्रक अद्रक वाला मिसल खाते और निकलते.
जी अदरक वाला चाय.
हाय गाईज, आता आम्ही चाललो मिसळ खायला, पण असा विषय झाला गाडीच बंद पडले. Hi guys, welcome to my new blog. तर आता संडे आहे, सो आता आमचं चाललंय प्लॅन की गाडी धुवायचा आणि पाचशे रुपये घेऊन जाऊ गाडी धुवायला. आणि जस्ट आमचा विषय असा झाला, पी सी चालू केला फायनली, खूप दिवसांनी पी सी चालू केला. चाललो आहे, ती भाईने मशीन आणली एक नवीन, ही वाली. तर बोललं तर ही गाड्या दोन्ही घेऊन घेतो, चला आता घेऊया, बादली बिदली घेऊन येतो मशीनसाठी. बघू आता कसा धुवाचा द्या. काय रे बादली इकडे आहे आहे चल. ते पाणी घ्यायचं आईच्या गावात असतो तो उलटा सुलटा. चला आता घेऊया. गाडी धुण्यासाठी काय काय करायला लागतंय र, काय काय करायला लागतंय. अरे मी ते एक ड्रम बघितलं, त्या कुठं गायब झाला त्याच कळलं नाही. आहे इथे आहे गाईच, आहे गाईच, त्याच्यामध्ये तर आहे चपली आहेत, राहू दे मग ड्रम बिम नको, जाऊ बादलीमध्ये होईल ना. शॅम्पू बघा, शॅम्पू आहे का नाही त्याच्याकडे लक्ष नका देऊ, कारण की कंटाळा तर कॅसा बिसा इंचरा इंचराला शॅम्पू भेटले हेड अँड शोल्डर एक ठेवते, नाही तर मूस मारते घरची. राहू दे, चल बघू पुढचा पुढं. जळल्यार का मला वास येते जळल्यार का
बॅटरी दिली
आईच्या गावात. आता
दोन्ही
कशी जळली
इथलं चार्जर चालत नाही तिला, चालवलं पाहिजे उगाच.
नाही ना,
अरे दोन्ही एकच टाईपचे आहेत ना, कमी वोल्टचेच आहेत ना दोन्ही. लावली चल नाही
हे वाढणार
टाक याच्यात. ए, काय टाकलं रे? शोल्डर तो ये घे बाईक सारखं आहे ना ना, तो एक ल- लाल घे, लाल.
भाऊ काय विषय आता याचा. ही तुला किती वेळा भेटली?
काय अरे अकराशे बाराशे झाली.
आईला भायणार असं एक घ्या गाईच, तुम्हाला मी लिंक देईल त्यांच्या सोबत. हे असं लावायचा.
मशीन लागले तरी पाणी लवकर फेक.
बाबा बाबा, हे प्रेशर का आईला खतरनाक प्रेशर आहे ना रे, खतरनाक प्रेशर आहे भाई.
व्हाईट घे, white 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 व्हाईट वाला असा एक आहे बघ वर.
काय माहित प्रेशर कडक आहे भाई. ओके, मी एक बादली तो आणतो. प्रेशर प्रेशर आहे भाई, काय मला पैसा बसेल अकराशे रुपयामध्ये. पैसे असं काय टेन्शन नाही ना, पन्नास पन्नास रोज रोज रुपये. काय काय बोलतो मी, यायला काही कळलं पण नाही, टेन्शनच नाही पन्नास रुपये रोज घालवायचं. मग मी आपण असं करत असताना एक बिझनेस टाकतो. आमच्याकडे गाडी दोन मिळेल, आमच्याकडे गाडी दोन मिळेल काहीच. याच्या शॅम्पूचा पण निघतंय का पाणी?
हा तो व्हाईट डब्यात शॅम्पू टाकायला लागला.
कुठल्या
तो तिथं व्हाईट डब्बा आहे बघ ना,
आईला या देख, इस, इसमें शैम्पू डालने का और थांब थांब
एकच शॅम्पू टाका बघ.
हाँ
आणि पाणी लगेच संपवायचं. आधी पाणी भर ना त्याच्यातून, उसमें पहले पानी डालना पड़ेगा बरोबर, पानी जल्दी सफा होगा.
कधी कुठे कसा मला
ठीक आहे चल.
घे चला गाईच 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 करतो नुसता. झाला का रे शॅम्पूचा पाणी बघ.
नाही ते मिक्स नाही केलं तरी चालेल. होईल बरोबर.
हम्म पॅक कसा लावतो बघ, लागला I think,
लागलाय तू लावलंच ना मग मला नाही वाटत.
लागला ना भाई, मेरे को पता है ना. अरे भाई तो आमचा माणूस नवीन, खूप दिवसांनी तो मला काल घरी आलता भेटायला.
हे पडला असता आता.
ये गाड्या नवीन घेतली ना मशीन, नवीन मशीन घेतली ना.
दोनशे पैसा
या गाईज, गाडी धुवायला पाणी आहे ना, लावून ठेव. ऑइल आहे काय हो?
होता.
का नाही या
हो, रेशन किती येणार आहे?
तीन तीन चार दिवसात येईल मला.
किती?
तीन चार दिवसात येईल.
हो,
अजून माल आला नाही ना.
ते आपल्या शहापूरला भेटते का
हा, शहापूरला वाशिमला असतात ना, बसलेले असतात ना, ते पण घेतलं चालतं.
मशीन?
असं नाही, तिथं असतं ना बसलेलं.
एक काम करतो का, मला एक घेऊन ये.
काय
मशीन.
बघ ना, कधी आलं का?
हा, आल्यावर घेऊन ये. कितीला? बाराशेलाच भेटते का?
नाही, कमी भेटली तर कमी झाली एवढा का त्यांच्यावर असते ना, त्या माणसांवर.
हा, मग तेच ना. हां.
जरा मी पाणी भरतो.
माझं एक काम होईल ना मग आणले तर लगेच तुला द- पैसे घेऊन जा.
नाही, आता काय करायचं?
नानाचे करून द- पैसे घेऊन जा.
नाही, आता काय काही विषय नाही त्याचा.
ऑटोमॅटिक आहे का?
ठीक आहे,
काय रे? ऑटोमॅटिक आहे गाडी.
नाही नाही, मॅन्युअल आहे.
पकड ना, पकड ना.
कुठे गेला?
आमचा घराचा तालुका.
आणि अजून गाडीचं व्हिडिओ चालू ठेवले. स्वच्छ सुंदर गाडी धुवायची असेल तर दर्पण भालके यांना कॉन्टॅक्ट करा गाईच.
ठीक आहे. आता मस्त कसं काढलीस.
खाली का काही नाही.
जाईल ना ते पाणी चालू केलं. जरा पाणी चालू आहे ना, संपला विषय. आला वर, आला वर. घे आता, घे घे ये बघ.
मला वाटत नाही गाडी चालू होईल आता माझी.
होईल रे.
आता सुने काढली त्याच्यानेच काम करून टाकलं मी. ऑइल पण ऑइल पण किती आहे.
बस ना आणली रे. हा. पुसून काढा आता, पुसून.
हा.
इधर पुसून निकालना पड़ेगा.
हम्म?
पुसून काढा आता. इसे निकल दिया था. गाना असला नाही का?
त्याने निघत.
काम करायला नाही
आतमधून ते.
बाबा. ऑइली सारखं दिसतंय ना, निघाला असं हे काय हे बघ, ऑइल तर निघत नाही.
बाबा
घाण आहे ती, तू घासलाच नाही तो. जा दिला हे बघ, इथं पण हे बी नाही घासा तू. हे देख, तू घासलास काय मग?
घातलंय ना त्या त्या आकड आकड.
घंटा एवढी घाण कशी काय? पाणी मी काय माहिती मग आधी घासाचा
अरे ते या बाई आहे, त्या कलरचा आहे, त्या कलर ग्रॅडिंग.
ग्रेडिंग.
असा मारू का? असा एक मारू का?
तुझाच फोन आहे भाई, क्रिस्पी टॉक.
तो आता माझी गाडी झाली धुवून, एकदम चमचमीत निघली काहीच. बघा आता त्याची बारी आहे. त्याची बाई पहिली गाडी, दुसरी गाडी आहे घरी तिकडं. मस्त निघून धुवून निघले. अय, पाणी संपल्यावर सांगा, पाणी आणलंय. एकदम पद्धतशीर गाडी होती रे, पद्धतशीर एकदम. नाही रे, पद्धतशीर पण नाही धुतली. एका ठिकाणी जातो तर एका ठिकाणी घाण राहते. हा
आणि बाकी.
हम्म भारी काम झाले तर. गाडी धुवून निघली एकदम पद्धतशीर गाडी धुवून निघली. तू पण घे ना एक, आपण घ्या ना, पाचशे पाचशे रुपये काढून घेऊ ना.
गाडी आणतो माझी मग.
तर आमच्याकडे गाडी धुवून मिळेल गाईच, प्रत्येक गाडी आमच्याकडे धुवून मिळेल. तो आता आम्ही चाललोय मिसळ आणायला, चला जाऊया, आपली गाडी घेऊन चाललो. हाय गाईच, आता आम्ही चाललो मिसळ खायला, पण असा विषय झाला गाडीच बंद पडली रे, धुतली म्हणून. पण काय करावा हिला काही कळलं नाही यायला, काय करू पण शकत नाही, जाम साथ देते. बघू आता रोहित आणायला गेलाय, पण पेट्रोल आणायला गेलाय. माझ्या बॅगेमध्ये ऑलरेडी होता साठ रुपयाचा, त्या कालच घेतलेला मी ना. भाईचा पाचशे वीसचा टाकलेला, हम्म. पाचशे वीसचा टाकलेला, पण तसा पण मी चार पाच दिवस फिरवलेला. I think petrol संपलाय असं वाटतंय. बघू आता काय होतं त्या. तर आम्ही जरा मिसळ घ्यायला पार्सल घेतो, कारण की आता आईला पाण्याला जायचे. तिथं श्रीमान लेजंड पण आलं, श्रीमान लेजंड इथं बाईची गाडी होती ना, तेव्हा मी गेलो शहापूरला. अरे हो ना, श्रीमान लेजंड आलं इथं. हो ना, तुला व्हिडिओ या व्हिडिओमध्ये ती व्हिडिओ पण तुम्हाला सेंड करील तेव्हा.
मी कुठे काय बोललो?
मिसल खाते और निकलते.
हा, तुमच्या एरियाचं नाव काय?
दोन घर, दोन घर Nadgaon, दोन घर Nadgaon.
लो अंकल की मिसळ है ना, बहुत ही खूबसूरत है. मैं एग्जैक्ट लोकेशन नहीं बताना चाहता, पता नहीं, बट ये रोड पे है. अगर आप आना चाहते हो तो ये अंकल मिसळ भी बादशाह देते और चाय कैसा श्रीमान जी है ना, अदरक वाला चाय.
चविष्ट है, अदरक अदरक वाला चाय.
<clears throat> लेकिन ओवरऑल मस्त वाटा, मस्त नाश्ता हुआ. अभी हमको मिलने वाला है हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे रोड, मतलब समृद्धि महामार्ग. तो अभी श्रीमान भाई वहां पे मचाएंगे.
तच.
इथं बसल्याला. अरे व्हिडिओ बघितली मी, ब्लॉग बघितला त्याचा.
ब्लॉग बघितलाय, ब्लॉग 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 आपल्या आसनगावच्या
हा का?
मग
इथून नाही गेलता ना परिवार हॉटेलच्या इथं.
तर आमच्या गाडीचा पेट्रोल संपलेला, झाली गाडी चालू, घेतली मिसळ घेतली, आता चाललोय काय घरी खायला, because आता आम्ही चाललोय आता आईला आणायला पण जायचे. सो आता लवकर घेऊन चाललोय ना, नंतर मिसळ खाऊ खटाक. तर आता हा ब्लॉग इथे स्टॉप करतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.